नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक्झाम पॅराडाईज या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वयवारी हा भाग पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा भाग आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये याच्यावर बरेचसे प्रश्न येऊ शकतात, म्हणून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. एकदा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. अतिशय शॉर्ट ट्रिक्सचा वापर करून आपण याला सोडवणार आहोत, म्हणजे तुमची कन्सेप्ट सुद्धा याच्यामध्ये क्लिअर होईल. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. टाईप क्रमांक एक तुमच्या स्क्रीनवर आहे. पहिलंच उदाहरण टाईप क्रमांक एक तुमच्या स्क्रीनवर आहे. पहिलंच उदाहरण आपण पाहणार आहोत. रोहन आणि सोहन यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे व त्यांच्या वयांची बेरीज नव्वद वर्ष आहे, तर सोहनचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक ए चोपन्न वर्ष, ऑप्शन क्रमांक बी पन्नास वर्ष, ऑप्शन क्रमांक सी पंचावन्न वर्ष, ऑप्शन क्रमांक डी साठ वर्ष. तर या प्रश्नाला सोडवण्याकरता आपल्याला अतिशय शॉर्टकट ट्रिक्सचा उपयोग करायचा आहे. पहा, सर्वप्रथम तर पहिले नाव लिहून घेणे. एक्झाममध्ये नाही लिहिले तरी चालते, हे समजण्यासाठी मी नाव लिहून लावू नाव लिहित आहे इथं. पहा, लक्ष द्या, रोहन आणि सोहन, ओके, यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? चारास पाच आहे. ओके, व त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? नव्वद वर्ष. या दोघांची बेरीज किती होते? या दोघांची बेरीज होते नऊ. याला नऊने भागा, नऊ एक नऊ, नऊ दहा नव्वद. कोणाचं वय विचारलं आपल्याला? सोहनचं वय विचारलं, तर याने या या गुणाकाराने याला गुणा, तर पाच दहा पन्नास वर्ष त्याचं वय असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्रमांक एक मधील आता दुसरं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता पहा कशा पद्धतीने सोडवायचं. महेश आणि सुरेश यांच्या वयांचे गुणोत्तर सहा पाच आहे व त्यांच्या वयांची बेरीज पंचावन्न वर्ष आहे, तर महेशचे आजचे वय किती किंवा वय किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. सोडवत असताना आपल्याला सर्वप्रथम नाव लिहून घ्यायचे आहे. एक्झाममध्ये नाही लिहिले तरी चालेल. महेश आणि सुरेश यांच्या वयाचे गुणोत्तर दिलेले आहे सहा पाच, वयांची बेरीज दिलेली आहे पंचावन्न वर्ष. या दोघांची बेरीज होते अकरा वर्ष. अकराने याला भागा, अकरा पाची पंचावन्न. आता विचारलं कोणाचं वय? महेशचं वय विचारलेलं आहे, तर या संख्येने महेशला गुणा, सहा पंच तीस. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल.
आता विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक दोन आपण पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक तिसरा थोडासा चेंज झालेला आहे. पहा काय म्हणते, अजय व विजय यांच्या वयाचे गुणोत्तर चारास दोन आहे व त्यांच्या वयातील फरक अठ्ठेचाळीस वर्ष आहे, तर विजयचे वय किती? विजयचे वय काढायचं आहे. आता इथं आपल्याला काय दिलेलं आहे, फरक दिलेला आहे. फरक दिला तर आपण तिथं वजाबाकी करणार. याच्या पूर्वीच्या उदाहरणामध्ये तिथं बेरीज दिली होती म्हणून आपण त्यांचं काय केली होती, बेरीज केली होती. परत त्याला त्याच पद्धतीनं सोडवायचं आहे. अजय आणि विजय यांच्या वयाचे गुणोत्तर आहे चारास दोन, त्यांच्या वयातील फरक फरक किती आहे, अठ्ठेचाळीस वर्ष. तर या दोघांचा फरक घ्यायचा आहे आपल्याला. आता चार मधून दोन गेले, दोन राहिले, दोन ने भागा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे चोक आठ म्हणजे चोवीस येते. कोणाचं वय विचारलं, विजयचं वय विचारलं, तर याला चोवीस ने गुणा, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस येते. तर अठ्ठेचाळीस वर्ष हे विजयचे वय असेल. जर तुम्हाला अजयचे वय काढायचे सांगितले तर चोवीस चौक शहाण्णव होते. अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अठ्ठेचाळीस वर्ष हे विजयचे वय आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक दोन मधलं चौथं उदाहरण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही दोन हजार चोवीस ची पोलीस भरती तुमचीच असली पाहिजे अशी मन लावून तयारी करा, कारण कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि तुम्हाला स्कोरिंग विषय मॅथ, बुद्धिमत्ता आणि मराठीच आहे, तर तुम्हाला मन लावून अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे प्रश्न येतील त्याच पद्धतीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत असतो, कारण हे बेसिकपासून जर स्टार्ट केलं तर तुम्ही एंडिंगपर्यंत संपूर्ण विषयात परफेक्ट होऊ शकता. अशाच पद्धतीनं आपण व्हिडिओ टाकत असतो. मग व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहे, maths चे असेल, मराठीचे सुद्धा आहे आणि जीकेचे सुद्धा व्हिडिओज अपलोड करत आहोत आपण. तर दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला जे आवश्यक आहे तेच तुम्हाला या भरतीमध्ये किंवा मग या व्हिडिओजमध्ये आपण टाकत असतो. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक दोन त्याच्यामधील चौथं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. करण आणि अर्जुन यांच्या वयांचे गुणोत्तर सातास चार आहे व त्यांच्या वयातील फरक एकवीस वर्ष आहे, तर अर्जुनचे वय किती? त्याच पद्धतीनं सोडवायचं आहे जी पद्धत आपण याच्यापूर्वी वापरलेली आहे. पहा इथं करण आणि अर्जुन, करण आणि अर्जुन यांच्या वयाचे गुणोत्तर सातास चार आहे, त्यांच्या वयातील फरक एकवीस वर्ष आहे. या दोघातील फरक घ्यायचा, सातातून चार गेले, तीन राहिले, यांना भागा, तीन एक तीन, तीन सात एकवीस. आता आपल्याला वय कोणाचं विचारलं तर अर्जुनचं वय विचारलेलं आहे. या सातने या सातने याला गुणा, सात चोक अठ्ठावीस वर्ष त्या अर्जुनचं वय असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जर तुम्हाला म्हटलं की अर्जुनचे आणखी पाच वर्षानंतर जे वय विचारा तर याच्यामध्ये पाच ऍड करायचे. जर तुम्हाला विचारलं की अर्जुनचे पाच वर्षापूर्वीचे वय काढा तर याच्यातून पाच मायनस करायचे. अशाच पद्धतीनं प्रश्न तुम्हाला घुमून फिरून विचारतात, तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. जर तुम्हाला म्हटलं तर पाच वर्षानंतरच्या वयांचे गुणोत्तर काढा या दोघांचे, तर यालाही सातनं गुणायचं, याचं जे साती साती एकोणपन्नास येते, तर यांचं वयाचं गुणोत्तर तुम्हाला काढायचं आहे. तर तुम्ही काय करसाल, परत याला भागसाल, तर भाग जात असताना सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, म्हणजे तेच त्याचं गुणोत्तर येणार आहे. अशाच पद्धतीनं आपण सोडवू शकता. ओके, म्हणजे प्रश्न जरी फिरला तरी आपल्याला एकदा कन्सेप्ट क्लिअर असले तर संपूर्ण उत्तर आपल्याला काढता येते. आता विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक तीन ही तुमच्या स्क्रीनवर आहे. पाचवं उदाहरण थोडंसं चेंज झालेलं आहे, आपल्याला सोडवत असताना केअरफुली वाचून सोडवावं लागते. पहा, अनिल आणि सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास दोन आहे व त्यांच्या वयांचा गुणाकार, आता इथं काय दिलेलं आपल्याला गुणाकार आहे, दोनशे सोळा वर्ष आहे, तर अनिलचे वय किती, अशा पद्धतीनं प्रश्न विचारला तर गुणाकार आहे तर आपल्याला कशा पद्धतीने सोडवायचं संपूर्णपणे मी तुम्हाला क्लिअर करून सांगतो. पहिले लिहा अनिल, त्याच पद्धतीने सोडवायचं आहे अनिल आणि सुनील. ओके, या दोघांचे नाव लिहून घेतले. आता यांचे गुणोत्तर किती आहे, तीनास दोन आहे, लिहून घेतलं. त्यांच्या वयाची या त्यांच्या वयांचा गुणाकार दिलेला आहे इथं दोनशे सोळा. त्याच पद्धतीनं आता इथं गुणाकार दिला म्हणून या दोघांचा गुणाकार करा, तीन दोन्ही सहा, सहाने याला भागा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, उरले तीन, सहा सहा छत्तीस. आता जे छत्तीस आहे डायरेक्ट छत्तीस न नाही गुणायचं आपल्याला, या छत्तीस न गुणायचं नाही, तर याचं वर्गमूळ काढा. वर्गमूळ छत्तीसचं वर्गमूळ किती येते तर सहा येते. तर या सहाने आता आपल्याला गुणायचं आहे. कोणाचं वय विचारलं, अनिलचं वय, तर अनिलचं वय गुणत असताना याला सहाने गुणा, सायंत्रिक अठरा वर्ष याचं वय असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. इथं चेक करायचं फक्त, इथं वर्गमूळ आला तरच आपण गुणायचं. ओके विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओच्या ट्रिक्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. चला तर मग टाईप क्रमांक तिसऱ्यामधलं सहावं उदाहरण पाहणार आहोत आपण. पहा, अमर आणि सोनू यांच्या वयांचे गुणोत्तर तीनास पाच आहे व त्यांच्या वयांचा गुणाकार एकशे पस्तीस वर्ष आहे, तर सोनूचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. याला सोडवण्याकरता आपल्याला त्याच पद्धतीचा उपयोग करायचा आहे याच्या पूर्वीच्या. ओके, तर इथं काय म्हटलं, अमर आणि सोनू, ओके, यांच्या वयांचे गुणोत्तर किती आहे, तीनास पाच आहे. त्यांच्या वयांचा गुणाकार किती आहे, तर त्यांच्या वयांचा गुणाकार आहे एकशे पस्तीस वर्ष. या दोघांचा गुणाकाराने याला भागायचा. मग तीना पाची पंधराने याला भागा, पंधरा एक पंधरा, पंधरा नऊ एकशे पस्तीस होतात. तर हे नऊ जे आहे याचा वर्गमूळ किती आहे, नऊचा वर्गमूळ काय घ्यायचा आहे, वर्गमूळ. इथं चेक करा, वर्गमूळ येते तीन. या तीनने आता आपल्याला गुणायचा आहे. या तीनने कोणाला गुणायचं आहे, तर सोनूचं वय. सोनूचं वय तीन पाची पंधरा वर्ष. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. टाईप क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. थोडंसं उदाहरण चेंज झालेलं आहे. या उदाहरणाला सोडवण्यासाठी आपल्याला थोडीशी वेगळी टेक ट्रिक लावायची आहे. पहा, समजून घ्या, कन्सेप्ट क्लिअर करून देईल, त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण उदाहरणं सोडवता येतील. पहा, सातवं उदाहरण पहा काय म्हटलेलं आहे. विमल आणि कमल यांच्या वयांची बेरीज सत्तर वर्षे असून विमल ही कमलपेक्षा वीस वर्षांनी मोठी आहे, तर त्यांच्या वयांचे गुणोत्तर काढा. त्यांच्या वयांचं आता आपल्याला गुणोत्तर काढायचं होतं. पहिले गुणोत्तरावरून त्यांचं वय काढायचं होतं, आता वयावरून त्यांचं गुणोत्तर काढायचं आहे. कशा पद्धतीनं काढणार, तर वयावरून गुणोत्तर कशा पद्धतीनं काढायचं आहे, तर चेक करा. इथं लिहा त्यांचं नाव पहिले, विमल आणि कमल यांचे वय दिलेले आहे. आता वय तर दोघांचंही नाही दिलेलं आहे, कशा पद्धतीनं काढणार, तर पहा इथं सत्तर वर्ष दिलेलं आहे त्यांच्या वयांची बेरीज. त्याच्यापेक्षा विमल कमलपेक्षा, विमल ही कमलपेक्षा मोठी आहे. किती वर्षांनी, विमल वीस वर्षाची असेल तर ही शून्य वर्षाची असेल, बरोबर आहे. मग ही वीस वर्ष याच्यातून काढून टाकली आपण, वीस वर्ष याच्यातून काढून टाका तर हे शून्य आणि हे पाच म्हणजे पन्नास वर्षाची. आता लक्ष द्या, हे पन्नास वर्ष जे आले याला भागीला दोन करायचं. पन्नास वर्षाला भागीला दोन, कारण दोन व्यक्ती आहे म्हणून आपण दोनने भागणार. बे एक बे, इथे येणार पंचवीस. आता हे जे पंचवीस आहे या दोघांमध्ये ऍड करायचे, हे पंचवीस आणि हे सुद्धा पंचवीस इकडे ऍड केले. ओके, आता यांच्या वयाचं गुणोत्तर काढायचं आहे तर यांची बेरीज करा पहिले. यांची बेरीज किती येते, याची येते पंचेचाळीस ओके, आणि याची येते पंचवीस. आता पहा, दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग द्यावा लागतो. कोणत्या संख्येने भाग जातो तर पाचने भाग जातो. पाचा पाचा पंचवीस, पाच नऊ पंचेचाळीस, म्हणजे नवास पाच हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर झालं कशा पद्धतीनं काढलं. आता उदाहरण क्रमांक आठवा आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. अमित आणि सुमित यांच्या वयांची बेरीज पन्नास वर्ष असून सुमित अमितपेक्षा दहा वर्षांनी मोठा आहे, तर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. त्यालाही त्याच पद्धतीनं सोडवायचं. पहा, पहिले नाव लिहून घ्या, अमित आणि सुमित यांच्या यांच्या वयांची बेरीज किती आहे, पन्नास वर्ष. पन्नास वर्षातून सुमित हा अमितपेक्षा दहा वर्षांनी मोठा आहे, म्हणजे इथं घेतले दहा आणि हे घेतले शून्य, याच्यातून दहा वजा केल्यास उरले किती, चाळीस. आता चाळीस उरले तर याला भागा दोन व्यक्ती आहे म्हणून दोनने इथं येतात वीस. आता हे वीस याच्यामध्ये ऍड करायचे आहे, हे वीस आणि हे वीस. आता लक्ष द्या, यांची बेरीज करून घ्या. यांची बेरीज केली तर इथे येते वीस, यांची बेरीज केली तर इथे येते तीस. याला दोघाहीला एकाच संख्येने भाग जातो दहाने. हा शून्य कट, हा शून्य कट, दहा एक दहा, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, अशा पद्धतीनं दोनास तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आजच्या व्हिडिओमधील शेवटचा टाईप आपण पाहणार आहोत. टाईप क्रमांक पाचवा, उदाहरण क्रमांक नववा. राम आणि श्याम यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चारास तीन आहे व एकवीस वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास दोन होईल, तर श्यामचे आजचे वय किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाला सोडवण्याकरिता कशा पद्धतीचा वापर करायचा आहे हे प्रथम समजून घ्या की राम आणि श्याम हे लिहून घेतले आपण. ओके, पहा आता यांचं नाव लिहून घेतलं. आता यांच्या वयाचे गुणोत्तर कशा पद्धतीने काढायचे, तर राम आणि श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर चारास तीन आहे. एकवीस वर्षानंतर एकवीस वर्षानंतर पाचास दोन होईल, याचा गुणाकार इथं. ओके, मग पहा काय करायचं आहे, या खालच्या फरकाने खालच्या फरकाने आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार गुणाकारात टाकायची आहे ती क्रिया. पाच मधून दोन गेले, इथं लिहिले आपण तीन. काय केलं, खालचा जे फरक आहे इथं लिहिला. आता याचा तिरपा गुणाकार करा, चार दोन्ही आठ, पाच त्रिक पंधरा. ओके, आता याच्यातली फरक याच्यातला फरक किती आहे, याच्यातला फरक सात येतो, तर हे सात फरक आणि आपण काय करणार, याला भागणार. तर पहा, सात एक सात, सात त्रिक एकवीस, तीन त्रिक नऊ. ओके, आता आपल्याला कोणाचं वय विचारलं, श्यामचं वय विचारलं. श्यामचं आजचं वय किती आहे, तीन, हे आजचं वय आहे. ओके, आजचं वय आहे तर तीन गुणिला नऊ, श्यामचं वय निघेल नऊ त्रिक सत्तावीस वर्ष. किती, ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अतिशय शॉर्ट ट्रिकचा उपयोग करून आपण याला दोन ते तीन सेकंदामध्ये सोडवू शकतो. समजून सांगण्यात वेळ जात आहे हे समजून घ्या की तुम्ही दोन ते तीन सेकंदामध्ये या प्रश्नाला इझिली क्लिअर करू शकता. ओके, मग जर तुम्हाला रामचं वय विचारलं असतं तर रामच्या वयाला आपण गुणलं असतं, बरोबर आहे. तर रामचं वय किती आलं असतं, नऊ चौक छत्तीस वर्ष आलं असतं. आता विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या टाईपमधील दहावं उदाहरण पाहणार आहोत आपण. शेवटचं उदाहरण असेल, रोहित आणि मोहित यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर पाचास तीन आहे व दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास दोन होईल, तर त्यांचे आजचे वय किती? पहा, याला सोडवण्याकरिता रोहित आणि मोहित यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास तीन आहे, दहा वर्षानंतर पाचास दोन होईल. मग पहा, याच्यातला फरक किती आहे, पाच मधून दोन गेले तीन राहिले, हे गुणाकारात घेतला आणि याचा तिरपा गुणाकार करा, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, याच्यातला फरक जे आहे याच्यातला फरक पाचचा याने भागा, तिरप्या गुणाकारातील फरकाने आपण काय करणार, भागणार, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, तीन बेत्रिक सहा, ओके बेत्रिक सहा. आता आपल्याला वय कोणाचं विचारलं, वय विचारलेलं आहे मोहितचं. मोहितचं वय विचारलं तर आपण मोहितच्या वयाला गुणणार तीन गुणिला सहा, सायंत्रिक अठरा वर्ष. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला अतिशय कमी वेळामध्ये जास्तीत जास्त उदाहरण सोडवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोमाने तयारी करा. म्हणजे दोन हजार चोवीसची पोलीस भरतीचा टार्गेट तुमचा कंप्लीट झालेला पाहिजे. म्हणून म्हटलं की अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करून ठेवा, सबस्क्रिप्शन करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस बी व्हिडिओ पडतील त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओची अपडेट येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण डिस्क्रिप्शनमध्ये काय करणार आहे तर एक व्हॉट्सअपची लिंक देणार आहे. त्या व्हॉट्सअपच्या लिंकवरून तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होता येईल आणि तिथं तुम्हाला प्रॅक्टिससाठी बरेचसे उदाहरणं मिळेल. म्हणून म्हटलं हे संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि व्हॉट्सअपच्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून घ्या. अशाच पद्धतीचे प्रॅक्टिससाठी उदाहरणं तुम्हाला तिथं भरपूर मिळतील. धन्यवाद.